आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण तिसरं, पुण्यपत्तनास प्रयाण, याचा भाग पंधरावा. आत्मकथनपर पत्र. सुहृद्वर पटवर्धन मास्तर यासी सप्रेम साष्टांग नमस्कार. विनंती विशेष. तारीख सतरा मे एकोणीसशे तीस रोजी मी शिरोड्याहून मालवण इथं आलो आणि तेथे दहा बारा दिवस राहून जूनच्या पहिल्या आठवड्यात सोलापूर येथे जाण्यासाठी पुणे मुक्कामी आलो. पुण्याहून दौंड, बारामती, इंदापूर वगैरे ठिकाणी जाऊन पुणे शिबिरातील मंडळाच्या विचाराप्रमाणे खास सोलापूर शहरात न जाता सोलापूरपर्यंत प्रचारकार्य करीत सोलापुराकरिता पैसा आणि स्वयंसेवक जमवण्याचे कार्य करावे असे ठरले. पुढे सोलापूरला शंभर सैनिकांची एक तुकडी गेल्यानंतर तो सत्याग्रह थांबवावा लागला आणि मी पुण्यास तारीख चौदा जून एकोणीसशे तीसला आलो. या पुढील कार्यक्रम म्हणजे जंगल कायदेभंग अगर पुण्यातच पिकेटिंग वगैरे करणे असा होता. अगर एखाद्या खेड्यात राहून खादी कार्यासारखे एखादे विधायक कार्य करणे हा होता. चालू युद्धात विद्वत्तेच्या अभावी माझेकडून फारसे कार्य होऊ शकले नाही आणि सन एकोणीसशे एकवीसच्या स्वानुभवावरून शक्तीबाहेर काम करणे युक्त नाही हे पटल्याने या युद्धात यापुढे प्रत्यक्ष भाग घ्यायचा नाही असे ठरवून पुण्यास आल्यावर एक दोन दिवस पुनः पूर्ववत नोकरीसाठी चौकशी केली व टिळक विद्यापीठात एक जागा रिकामी असल्याने ती मला मिळाली. मी सध्या अठरा ते वीस दिवस इथे टिळक विद्यापीठात उपकार्यवाहच्या नात्याने काम करीत आहे. ची रा देसाई म्हणजे बाबा आणि ची रा जगन्नाथ सामंत यास घराहून व्यवस्थित पैसे येत असल्याकारणाने त्यांचेसाठी आर्थिकदृष्ट्या मला बिलकुल लक्ष द्यावयास नको आहे. चिरंजीव बोथरे म्हणजे बाबल्या हाही आपल्या आतेभावाकडे राहून आत्याचे मदतीने जवळजवळ स्वावलंबनाने विद्याभ्यास करीत आहे.
त्याचे आयुर्वेदीय कॉलेजचे पहिले वर्ष पूर्ण झाले व परीक्षेत त्याला चांगले गुण मिळाल्याने दुसऱ्या वर्षाकरता त्याला महाविद्यालयातर्फे दरमहा सात रुपये स्कॉलरशिप मिळत आहे. शिवाय सकाळी दोन तास चरित्रकोश मंडळात तो काम करीत असतोच. तेव्हा त्याचेकरताही आर्थिकदृष्ट्या मला झीज सोसावी लागत नाही. मी पुण्यास निव्वळ नोकरीकडेच लक्ष पुरवीन तर दरमहा साठ रुपयाहून कमी नाही एवढी प्राप्ती मला खचित होईल. परंतु केवळ पैसेच मिळवावे असे मला शंभरेक रुपये खाजगी देणे असताही वाटत नाही. मला एकदा वाटते की दिवाळीपर्यंत सारे कर्ज फेडावे व मग निर्वेधपणे अभ्यासास सुरुवात करावी. परंतु यामुळे एक सहामाही फुकट जाते असा विचार मनात येऊन दररोज दोन ते तीन तास तरी अभ्यास करावा असे ठरविले आहे. यामुळे कर्ज थोडे सावकाशीने फिटेल. परंतु मला महाविद्यालयाच्या परीक्षा आता जितक्या लवकर देता येतील तेवढ्या द्यावयाच्या आहेत. त्यामुळे अभ्यास करण्याचा विचारच मी नक्की केला आहे. मला साधारणतः प्रकृतीकडे पूर्ण लक्ष देऊनही महिना वीस रुपये तरी शिल्लक टाकता येण्यासारखे आहेत. असो, मी मात्र सर्व प्रकारच्या निरनिराळ्या अनुभवातून जात असल्याने मला पुढे उपयोगी असे योग्य शिक्षण मिळत आहे. मी लिहिण्याचे धाडस करतो की ते मला मिळाले आहे. यापुढे माझ्या उपयोगी लोकांनी पडावे असे प्रसंग बहुधा माझे सुदैवाने येणार नाहीत. लोकांनी माझेकडून सेवा घ्यावयाची आहे व तो सुदिन माझ्या दृष्टिपंथात येत चालला आहे. मी अंगीकारलेल्या प्रत्येक सत्कार्यात मला विनाकष्ट यश मिळावे असेच पुढे योग दिसत आहेत. ईश्वरी कृपेनं तसे भाग्य प्राप्त झाल्यास मागील अनुभवांचे निव्वळ कौतुकच वाटेल. परवाच्या युद्धात व्यवहारदृष्ट्या का होईना देहावरील ममत्व उच्च ध्येयाकरिता नष्ट कसे करावे याचे सहज शिक्षण मिळाले.
त्याचा हा अभ्यासाचा परिणाम आता इतका झाला आहे की एकोणीसशे एकवीसमध्ये माझ्या ठिकाणी जो उत्साह होता तितका उत्साह अगर त्याच्या दसपटीने उत्साह वा उमेद आज माझ्या ठिकाणी उत्पन्न झाली आहे. त्यावेळी मला मार्गदर्शक नव्हता, नाहीतर माझा राष्ट्राला झाला अगर होत आहे त्याहून जास्त उपयोग झाला असता असे मला परवा परवापर्यंत वारंवार वाटे. पण आता तसेही वाटत नसून केव्हा तरी कोणत्याही जन्मी जे शिक्षण एकदा घ्यावयास पाहिजेच होते ते मिळाले म्हणजे ती पायरी चढून मी वर आलो. आता माझ्या पुढील आयुष्याचा मार्गदर्शक परमेश्वर आहे हे मला स्वानुभवानेच पटू लागले आहे. पुढील मार्गासंबंधी मी अगदी निश्चिंत असल्याकारणाने हल्ली जणू काय विश्रांतीच विश्रांती भासत आहे. इतका निश्चिंत काल यापूर्वी क्वचितच लाभला असेल. सृष्टीतला प्रत्येक व्यवहार अलिप्त राहून करण्याची हातोटी इतकी वर्षे, इतके जन्म अभ्यासता अभ्यासता आता ती माझी म्हणजे माझा स्वभाव वृत्तीच होत आहे. इतक्या अलिप्तपणे माझे व्यवहार, नोकरी, अभ्याससुद्धा यापूर्वी क्वचितच झाले असतील. काय झाले कोणास ठाऊक, पण या मोहिमेमुळे एकोणीसशे एकवीसची माझी वृत्ती जागृत झाली व त्या वृत्तीचा वाढत्या वयामुळे आता मला चांगलाच उपयोग करून घेता येणार आहे. अर्थात यापुढे सात आठ वर्षे निव्वळ तपश्चर्येतच जावयाची आहेत. तपश्चर्या ह्या शब्दात जेवणखाण, अभ्यास, शहरातून हिंडणे फिरणे, व्यवस्थित पोशाख करणे, पैसे मिळवणे, जरूर तर कनककांतेचाही संग्रह करणे वगैरे सर्व गोष्टी येणार आहेत. अर्थात या सर्व गोष्टी म्हणजे नुसती मौज अशी तूर्त वृत्ती झाली आहे खरी. अर्थात ती कायम टिकणारी आहे. ती हातोटीच मला साध्य झाली असे मला वाटत आहे. आता काय? ते सुख काय सांगो वाचे. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू माऊली बाबा महाराज यांच्याकडे दर आठवड्यातून दोनदा जातो. परिचयाच्या पहिल्या पायरीवरून प्रेमाच्या प्रसन्न मंदिरात प्रवेश झाल्यामुळे परकेपणा पार नाहीसा झाला आहे. मनुष्य मात्र हेच परमेश्वर भक्तीचे उच्च अधिष्ठान असा अनुभव येऊ लागला.
विकार सकार हकारात कसे मुरून जातात कळतच नाही. विचारांची व्यापकता इतकी वाढली की ती विश्वालाही एकच काय पण अशी अनंत विश्वेही सामावू शकेल. मुलांकडे पहावे, त्यात परमेश्वराचे रूप पहावे, आपले रूप पहावे व तीत लीन व्हावे असा प्रकार स्त्रियांकडे, वृद्धांकडे, घोड्यांकडे, गाढवांकडे एवढेच काय पण मोटारगाडी, ताटवाटी अगर दगडधोंडा, झाडे झुडपे याचकडे पाहतानाही स्वयमेव होत असतो. त्यामुळे सृष्टीत मौजच मौज भरली आहे व विश्वात परमात्मा, परमात्म्यात परमात्मा आणि माझ्यातही परमात्मा असे अपूर्व ऐक्य सुख अंशा अंशाने चाखावयास मिळते. आदर्श महात्म्याकडे दृष्टी फेकायची तर स्वामी रामतीर्थ नेहमी लिहिताना स्वतःविषयी रामाची इच्छा, रामाचा आदेश, रामाचा अनुभव असा तृतीय पुरुषी शब्दप्रयोग वापरीत असत. ती कला मला हस्तगत झाली नाही. त्यामुळे राम अनुभवतो असे शब्दप्रयोग न करता मी अनुभवतो, मी चाखतो असेच शब्दप्रयोग ती कला हस्तगत होईपर्यंत मी करणार आहे, मला करावे लागतील. असो, शब्दाने लिहिता येण्यासारखे होते ते सवडीप्रमाणे यथाशक्ती लिहिले आहे. शेक्सपियरने ज्याप्रमाणे नाटकातच एक नाटकाचा प्रवेश दाखवला आहे तद्वत माझ्या एक जन्मातील हा पुनर्जन्म आहे. जास्त काय लिहू? राखावी बहुतांची अंतरे, भाग्य येते तदनंतरे. कळावे, कृपेची वृद्धी व्हावी ही विनंती. आपला रामभाऊ. या पत्रवाचनानंतर आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.